ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मतदान मशीन प्रसार प्रशिक्षण व जनजागृती अभियानास इचलकरंजीतून शुभारंभ. शासनाच्या वतीनं मतदान मशीन प्रसार प्रशिक्षण व जनजागृती अभियानास उपविभागीय कार्यालय इचलकरंजीतून शुभारंभ करण्यात आला. सदरचे अभियान हे 20 डिसेंबर ते 29 फेब्रुवारीपर्यंत चालणार असून इचलकरंजीसह 5 गावांमध्ये हे अभियान राबवलं जाणार असल्याचं प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांनी सांगितले.
मतदान मशीनबाबत नागरिकांमध्ये असणारे गैरसमज व अफवा दूर करण्याच्या दृष्टीने शासनाने मतदान मशीन प्रसार प्रशिक्षण व जनजागृती अभियान सुरू करण्यात आलं आहे. यामध्ये इचलकरंजीसह कबनूर, चंदूर, कोरोची, खोतवाडी आणि तारदाळ या गावांमध्ये सदरचे अभियान प्रभावीपणे राबवलं जाणार असून अभियानामध्ये 4 अधिकाऱ्यांची टीम व सोबत चित्रफीत दाखवण्यासाठी 2 वाहनांची व्यवस्था करण्यात आली आहे. कित्येक शाळेतील शाळा, महाविद्यालय तसेच प्रमुख चौक व शासकीय कार्यालयांच्या आवारामध्ये सदर मतदान मशीनचे प्रात्यक्षिक दाखवली जाणार असून यामध्ये नागरिकांना प्रत्यक्षात सहभाग करून घेतलं जाणार असल्याचंही प्रांत अधिकारी चौगले यांनी सांगितलं. नागरिकांनी सदर मतदान मशीनबाबत असणाऱ्या प्रश्नांची माहिती करून घ्यावी असंही चौगले यांनी आवाहन केलं. सदर अभियानाचा शुभारंभ प्रांत अधिकारी मौसमी चौगले यांच्या हस्ते करण्यात आला.
नमस्कार, मी मौसमी चौगुले, 279 इचलकरंजी मतदारसंघाची मतदार नोंदणी अधिकारी आणि निवडणूक निर्णय अधिकारी. आपल्या सर्व मतदारांना आवाहन करण्यात येते की आपल्या माहितीसाठी माननीय भारत निवडणूक आयोगाने EVM machines पाठवलेले आहेत. त्याची ओळख व्हावी, ते कशा पद्धतीनं काम करते आणि आपल्या मनातल्या शंका दूर होण्यासाठी हे EVM machines आपल्या सर्व मतदारसंघात 29 फेब्रुवारीपर्यंत असणार आहेत. तरी आपण स्वतः याच्यामध्ये आपलं मत योग्य त्या सिम्बॉलला, आता आपण सिम्बॉलिक केलेलं आहे, सिम्बॉलला जातंय का हे बघावं, त्या चिन्हाला जातंय का बघावं आणि आपण या EVMबद्दल खात्री करून घ्यावी.
यावेळी तहसीलदार कल्पना ढवळे, नायब तहसीलदार संजय काटकर, कबनूर मंडल अधिकारी राजेंद्र बावणे, तलाठी RA Jadhav यांच्यासह अधिकारी, नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.